आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आमदाराची दडपशाही, लोहगावकरांचा उद्रेक, उद्रेकातून आमदाराला मारहाण, वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी खळबळ. लोहगावमधील रस्त्याची कामं महापालिकेने सुरू करावीत या मागणीसाठी आंदोलन करण्यात येणार होतं. या आंदोलनाला आमदारांनी विरोध दाखवून हे आंदोलन बंद करण्याबाबत सांगून शिवीगाळ करून मारहाण केल्याचा आरोप लोहगावचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बंडू खांदवे यांनी केला आहे. नागपूरच्या 2023च्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या निधीतून लोहगावमध्ये रस्त्याची कामं करण्यात येणार होती आणि ती कामं सुरूही झाली होती. मात्र महापालिका प्रशासनाकडून ड्रेनेज आणि पाण्याची लाईन टाकण्याचं काम सुरू झाल्यानं हे काम थांबवण्यात आलं होतं. या रस्त्यावर अपघातही झाले होते. त्यामुळे लोहगाव ग्रामस्थांच्या प्रश्नासाठी आंदोलन करण्यात असल्याचं बंडू खांदवे यांनी सांगितलं. यात माझा काहीही स्वार्थ नसून गावाच्या विकासासाठी, हितासाठी आंदोलन करणार होतो असं बंडू खांदवे यांनी सांगितलं. गावाच्या विकासासाठी मी काम करतो. जर असं गावाच्या विकासासाठी कोणी मला मारत असेल तर ते लोहगावतल्या प्रत्येक नागरिकांवर तो हल्ला आहे असं बंडू खांदवे यांनी सांगितलं. लोहगावात आमदाराची दडपशाही सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
दादा, 8 डिसेंबर 2023 साली नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये लोहगावला रस्त्यांच्या विकास कामासाठी दादांनी आणि फडणवीस साहेबांनी यांच्या माध्यमातून साधारणतः 31.5 कोटीचा निधी मंजूर केलेला होता. त्या कामांची इस्टिमेट होऊन, वर्क ऑर्डर होऊन कामं चालू झालेली होती. ती कामं चालू कामं प्रशासनाने बंद केली आणि तदनंतर प्रशासनाला विचारलं की चालू कामं का बंद केली, तर त्यावेळेस उत्तर असं मिळालं की ड्रेनेज लाईनचे काम आणि पाण्याची लाईन कामं झालेली पाहिजे. मग आम्ही हरकत नाही म्हणलं, सर, ड्रेनेज लाईनची कामं आणि पाण्याची लाईनची कामं लवकरात लवकर करा, हरकत नाही. त्यानंतर जवळजवळ 23ला मंजूर झालेलं काम 24 गेलं, आज 25ही जायला आलेले आहे. ड्रेनेज लाईनची कामं, पाण्याच्या लाईनची कामं सदर रस्त्यांवरती पूर्ण झाली. जवळजवळ वर्ष झालं त्या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम झालं, पाण्याचं काम झालं. आणि म्हणून प्रशासनाला आम्ही वारंवार विनंती करत होतो की आता सर रस्त्याची कामं चालू करा. रस्त्याची कामं चालू करायची मागणी करत असताना दुर्दैवाने ज्या रस्त्याचं काम रखडलं होतं त्याच रस्त्यावरती एका चिमुकलीचा 6 महिन्यापूर्वी क्लासला जात असताना ती पडली, पडल्यावरती तिच्या डोक्यावरून डंपरचं चाक गेलं, ती दुर्दैवाने ती मुलगी वारली.
मग आम्हाला कुठेतरी हळहळ वाटली की बाबा दुर्दैवाने एक बळी गेला आहे, DY Patil रोडला देखील एक बळी गेला होता, अजून किती बळी गावात जायचे. म्हणून मी प्रशासनाला वेळोवेळी विनंती करत होतो की तुम्ही इथे कामं चालू करा, चालू करा.
मग या संदर्भात तुम्ही काय आंदोलन पुकारलं होतं उद्या, त्या संदर्भातलं काय होतं, काय त्याचं?
परंतु तर या संदर्भात प्रशासनाला विनंती करण्यासाठी किंवा जाग येण्यासाठी प्रशासनाच्या विरोधामध्ये उद्या रविवारी पठारे वस्ती चौक वडगाव शिंदे रोड या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन केलं होतं. आणि आंदोलन करायचं उद्या नियोजन होतं आणि एक राजेंद्र भोसले नावाचे एक मेजर, सुभेदार मेजर यांचा सेवानिवृत्तीचा समारंभ होता.
हा,
मी त्या ठिकाणी समारंभाला आलो. आल्यानंतर समारंभ आटपून बाहेर येत असताना माननीय आमदार बापूसाहेब पठारे त्या ठिकाणी आले आणि ह्याच कार्यालयातच आले आणि मी त्या कार्यालयातून कार्यक्रम आटपून निघालो होतो.
म्हणजे इथेच पाठीमागे जे बॅथलॉन.
आल्यानंतर मला म्हणले, बंड्या तुला लय माज आलाय का, तू कशी पोस्ट टाकली अशी? म्हणलं आप्पा मी आदर करतो तुमचा, मी तुमच्या विरोधात काहीच बोललेलो नाही, मी प्रशासनाला जाग यावी याच्यासाठी केले. आणि मी म्हणलं हात जोडून विनंती केली अशी, आप्पा प्रशासनाच्या विरोधात बोलायचा मला अधिकार नाही का? एवढंच केलं तर त्यांनी मला आयामयावरती शिव्या दिल्या, माझं गचुंड पकडलं, मला मारलं, मारून मला खाली पडलं, खाली पाडलं. खाली पाडल्यावरती त्यांच्या ड्रायव्हरने देखील मला खूप मोठ्या प्रमाणात मारलं. आणि सर्व करत असताना माझी चूक काय, मी लोहगाव ग्रामस्थांसाठी या ठिकाणी करत होतो. मला म्हणलं तुमच्या गावाले किती शहाणे आहेत, मी कसे गावाले विकत घ्यायचे मला माहिती आहेत आणि गाववाल्यांच्या वरती कसा घोडा लावायचा हे पण मला माहिती आहे, विकत घ्यायची कसे मला हे पण माहिती आहे, त्यामुळे तू मला शिकू नको गावच्या हिताच्या गोष्टी, असं म्हणून मला जीव मारायची धमकी दिली. मला बघतो तुझा कसा जिवंत राहतो आणि उद्या कसं आंदोलन करतो, अशी मला धमकी दिली त्यांनी. आणि खरं साहेब मी माझ्यासाठी काही केलं नाही, मी गावासाठी करत होतो, गावाच्या विकास कामांसाठी करत होतो. आणि असं जर विकास कामांसाठी जर कोणीतरी येऊन जर मारित असेल ते मला मारलेलं नाही, लोहगावातल्या प्रत्येक नागरिकावरती हात उचललेला आहे, हा माझ्यावर हात उचललेला नाही.
नक्की हे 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 कपडे त्या मारहाणीतच फाटले. त्यांनीच फाडले.
ह्या मारहाणीतच माझी कपडे फाडलेली आहेत. आमदार साहेब तुम्ही खूप मोठे आहेत, परंतु माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मारून तुम्हाला काय मिळलं? मी तुमच्या मुलासारखा होतो, मला म्हणायचे मुलासारखा, आणि मुलासारखा असताना तुम्ही आयामया शिव्या देताय, म्हणजे तुम्ही तुमच्याच आईला शिवी देताय.
बरोबर नाही, बरोबर आहे, तुम्ही तुमच्या भावना समजू शकतो, पण तुम्ही त्यांना मारहाण केली, त्यांना मारहाण झाल्याचा दावा केलाय त्यांनी.
मी अजिबात मारहाण केली त्यांनी केला असेल, शेवटी हे बघा ते आमदार साहेब आहेत, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे साहेब, त्यांना मी कसली मारहाण केली नाही, काय नाही काय नाही. त्यांनीच उलट मला खाली पडताना मला मारताना त्यांनी त्यांना काय लागलं असेल मला माहित नाही साहेब, पण मला त्यांनी मारलेलं आहे आणि मला मारत असताना ते पडलेले आहेत, मी त्यांना मारलेलं नाही.
म्हणजे हा सगळा गोंधळ आहे. यानंतर उद्याचं आंदोलन आहे ते होणार आहे का?
उद्याचं आंदोलन साहेब मी गावासाठी केलेलं आहे, ही मी काय माझ्यासाठी केलेलं नाही. त्यामुळे उद्याचं आंदोलन मी करणार आहे. मी शेवटी सर्वसामान्य लोकांसाठी जीवन जगतोय साहेब. मला माझ्या जीवनामध्ये ह्या लोकांची सेवा करणं एवढंच माझा हेतू आहे, मला बाकी काही माहीत नाही. गोरगरिबाची कामं झाली पाहिजे साहेब. लोहगावचा कोणताही एरिया जातो मी, रस्त्याची काय परिस्थिती झालेली आहे, लोकांचे जर एक महिन्याला 1.5 महिन्याला जीव जात आहेत, मग जीव जात असताना मी स्वस्त का बसू?
बरोबर, नक्कीच.
या संदर्भात नक्की आता पुढची तुम्ही काही तक्रार दाखल करणार आहात? कारण मारहाण झालेली आहे, वातावरण चिघळलेलं आहे, या संदर्भात पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे की करणार आहात?
नाही, याच्या सुदैवाने आमदार साहेबांच्या रक्षणासाठी स्वतः एक पोलीस अधिकारी उपस्थित होता. त्यांना सर्व परिस्थिती माहिती आहे, कोणी कुणाला मारलंय, काय मारलंय ते सांगतील. PI साहेब येणार आहेत, ते त्यांना विचारतील आणि योग्य तो न्याय मला पोलीस साहेब या ठिकाणी पोलीस देतील असा मला विश्वास वाटतो.
तुम्ही तुम्ही तक्रार दाखल करणार आहात की नाही?
तक्रार मी जरूर दाखल करणार आहे. मला मारलंय साहेब, माझ्या जीवाला धोका आहे, तू कसा जिवंत राहतो अशा पद्धतीने जर धमकावलं असेल तर साहेब माझ्या जीवासाठी मला काहीतरी केलं पाहिजे.
नक्कीच.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.